नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आज आपण बघणार आहोत स्मार्ट गृहिणींसाठी खास आजीबाईच्या बटव्यातील काही उपयुक्त टिप्स. प्रत्येक गृहिणींना उपयुक्त होईल असे काही आजीबाईच्या बटव्यातील घरगुती उपाय आज आपण पाहणार आहोत. घरचा वैद्य. चला तर मग आपण जाणून घेऊया स्मार्ट गृहिणींसाठी असलेले काही उपयुक्त टिप्स. यामधली आपली पहिली टीप आहे, आयुर्वेदात तुळशीला फारच महत्त्वाचे स्थान आहे. जसे अनुशीपोटी तुळशीचे 2 ते 3 पाने खाल्ल्यास स्मरणशक्ती वाढते, शक्ती वृद्धिगत होते. दमा, खोकला, कफ यासाठी तुळशीचा काढा घेतात. दुसरी टीप आहे, आलं आणि गवती चहा घालून केलेला चहा अनेक छोट्या मोठ्या तक्रारीवरचा रामबाण उपाय आहे. तिसरी टीप आहे, सर्दी, डोकेदुखी, अंगातील बारीक कणकण घालवण्यासाठी गवती चहा हा सर्वोत्तम उपाय म्हणावा लागेल. चौथी टीप आहे, एरंडाच्या सालीचा रस काढून त्या रसात दूध घालून ते दूध रोज प्यावे, यामुळे कावीळ होत नाही. पाचवी टीप आहे, तसेच यकृताची कार्यक्षमता वाढवण्यासाठी सुद्धा एरंडे तेलाचा उपयोग केला जातो. सहावी टीप आहे, अश्वगंधेचे मूळ वातरोगामध्ये तसेच शक्ती वाढवण्यासाठी उपयुक्त असते. सातवी टीप आहे, शुक्राणू कमी असणे, सांधेदुखी, अशक्तता, रक्तविकार वगैरे रोगांमध्ये अश्वगंधा मोठ्या प्रमाणावर वापरली जाते. आठवी टीप आहे, गवती चहाला पत्तीचा चहा असे देखील म्हणतात. याला एक विशिष्ट सुगंध असतो. घाम येऊन तापाचा निचारा होण्यासाठी गवती चहा विशेष गुणकारी आहे.
टीप आहे, गवती चहा, सुंठ, मिरे आणि दालचिनी यांचा अष्टमाशक काढा घेतल्याने सर्दी, पडसे, थंडी वाजून ताप येणे आदी विकार नाहीसे होतात. दहावी टीप आहे, तापात घाम येण्यासाठी गवती चहाचा वाफारा दिला जातो. हा वाफारा घेतल्यास ताप झटक्यात कमी होतो आणि अंगदुखी थांबते. 11वी टीप आहे, कावीळसाठी सर्वात गुणकारी व उपयुक्त असे हे एरंडा आहे. त्यामुळे कशाही प्रकारची पण कावीळ असो लवकर बरी होते. तर घरच्या घरी करू शकतो आपण या बहुगुणी एरंडे तेलाचा वापर.
टीप आहे, हात, पाय, नाभी यांना सूज येते, सांधे ढिले पडतात. अशा वेळी 1 कप ताजे गोमूत्र घ्या, त्यात 2 थेंब एरंडे तेल घाला व दररोज प्या. त्यामुळे जुलाब होऊन पोट साफ होईल. 13वी टीप आहे, कामात ताण, आव, त्वचेचे विकार, बारीक ताप, पोटदुखीसारख्या विकारावरती दुर्वेचं पाणी अत्यंत उपयुक्त आहे. 14वी टीप आहे, गरोदरपणात ओकऱ्या, चक्कर येणे, अस्वस्थपणा येणे अशा विकारातही दुर्वा जल वापरतात. 15वी टीप आहे, भाजल्याने त्वचेला इजा होते, अशा वेळी निलगिरी तेलाचा उपयोग होतो.
16वी टीप आहे, श्वासनलिकेचा दाह आणि जुनाट दम्यावर हे तेल उत्तेजक असून कफ पातळ करून पडणारे आहे. 17वी टीप आहे, कडुलिंबाची पाने रोज सकाळी चावून खाल्ल्यास कालांतराने कोणत्याही विषाचा शरीरावर परिणाम होत नाही असे म्हणतात. 18वी टीप आहे, पित्त पडण्यासाठी पाणी घालून कडुलिंबाच्या पानाचा रस काढा. हा रस पोटभर प्या, उलटी होऊन पित्त पडेल. 19वी टीप आहे, खरजेवर कडुलिंबाच्या बिया वाटून लावल्याने खरूज देखील बरी होते. 20वी टीप आहे, कडुलिंबाच्या बिया वाटून डोक्याला लावल्यावर उवा मरतात. 21वी टीप आहे, कावीळ रोगावरती कडुलिंबाच्या अंतरसालीचा कपभर रस काढून त्यात मध व थोडे सुंठीचे चूर्ण घालून घ्यावे. 7 दिवसात कावीळ जाते. 20वी टीप आहे, पोटाच्या संबंधित काही समस्या असल्यास रुग्णाला चहामध्ये ओवा टाकून प्यायला द्यावे, यामुळे रुग्णाचा त्रास कमी होतो. 23वी टीप आहे, ओव्याचे सेवन केल्याने छातीतील जळजळ, डायरिया, मळमळणे, उलटी येणे आणि ॲसिडिटीपासून सुटका होते. 24वी टीप आहे, यकृताचे विकार, पाळीचे विकार, सूज, रक्तातील अशुद्धी, मूळव्याध वगैरे विकारांमध्ये कोरफड वापरली जाते. 25वी टीप आहे, कोरफडीचा 1 ते 1.5 चमचा रस साखर घालून नियमितपणे घेतल्यास शरीरात चांगली शक्ती होते. 26वी टीप आहे, रोज सकाळी कोरफडीचा चमचाभर गर घेतल्याने स्त्रियांच्या बाबतीत पाळी नियमित येण्यास मदत होते. अंगावरून कमी रक्तस्राव होत असल्याने किंवा पाळीच्या वेळी गाठी पडून वेदना होत असल्यास कोरफडीचा गर घेणे उपयुक्त ठरते. 27वी टीप आहे, तान्ह्या बाळाचे पोट दुखत असेल तर आपण ओवा पूड खाऊन बेंबीवर व तोंडात फुंकर मारावी. 28वी टीप आहे, भजी करताना त्यात ओवा पूड घालावी. 29वी टीप आहे, अंगात शक्ती येण्यासाठी बेलफळाचा अर्क काढून तो खावा आणि त्यावरती गाईचे दूध प्यावे. 30वी टीप आहे, अश्वगंधा क्षीरपाक म्हणजे अश्वगंधा दूध व पाणी एकत्र उकळून त्यावर केलेले शुद्ध दूध शुद्ध मांसधातू शुक्रधातूंच्या पोषणासाठी उत्तम असते.
30वी टीप आहे, मूळव्याध यावरती कडुलिंबाची कोवळी फळे खावीत.
32वी टीप आहे, लहान मुलांना जंत झाले असतील, त्यांना ओकऱ्या होत असतील तेव्हा दुर्वाजल प्यायला दिल्यास तो आजार कमी होतो. 33वी टीप आहे, उष्णतेमुळे नाकातून रक्तस्राव होत असल्यास नाकात दुर्वा रस पिळतात, त्यामुळे रक्तस्राव थांबतो.
34वी टीप आहे, मेंदूचे सर्व प्रकारचे आजार, कफ, वेड, तापातील बडबड, मेंदूच्या अशक्तपणामुळे, मानसिक अपघातामुळे मधुमेह झाला असेल तर या सर्वांवर बेल व दुर्वायुक्त पाणी प्यावे. याने
35वी टीप आहे,
काही कारणाने बहिरेपणा आला असेल तर गोमूत्रात बेलफळ वाटून त्यात तेल घालून काढावे. गार झाल्यानंतर तेल गाळून मग कानात घालावे. 36वी टीप आहे, पायाच्या टाचांना भेगा पडल्या असतील तर बेल पाने गोमूत्रात घालून ते अनुशीपोटी दर 8 दिवसांनी घेतल्यास खूप फरक पडतो. 37वी टीप आहे, ज्यांना दम्याचा त्रास असेल त्यांनी ओवा गरम करून एका छोट्याशा कपड्यात बांधावा आणि छातीवर ठेवावा. यामुळे रुग्णाला उष्णता मिळेल आणि थंडीपासूनही बचाव होईल.
38वी टीप आहे, आर्थरायटिसमध्ये गुडघा किंवा शरीराच्या इतर सांध्यात होणाऱ्या वेदनेतून सुटका करून घेण्यासाठी ओव्याचे तेल त्या भागावर लावल्यास उत्तम. 39वी टीप आहे, पोटात मुरडा होऊन कळ येत असेल तर ओवा चमचाभर घेऊन त्यात थोडे मीठ घालून गरम पाण्याबरोबर प्यावे. 40वी टीप आहे, खोकला झाल्यावरही हे उपयुक्त असते. आल्याचे बारीक काप करून त्याचे तुकडे व एकसारख्या प्रमाणात मधासोबत गरम करून दिवसातून 2 ते 3 वेळा खावे. खोकला येणे बंद होईल.
41वी टीप आहे, दुधात मिठाचा खडा व लवंग मिसळून लेप तयार करावा. तो लेप कपाळावर लावल्याने डोकंदुखी थांबते. 42वी टीप आहे, डोळे जळजळ करत असल्यास पाण्यात लवंग उकळून ते पाणी डोळ्यांना लावल्याने जळजळ कमी होऊन डोळ्यांना आराम मिळतो. 43वी टीप आहे, तुम्हाला भूक लागत नसेल तर आल्याचे नियमित सेवन करावे. त्याने तुमचे पोट साफ होते व तुम्हाला भूकही लागते. 44वी टीप आहे, सर्दी झाल्यावर आल्याचा चहा पिल्याने फायदेशीर असते. 45वी टीप आहे, आल्याचा रस कोमट पाण्यात 1 चमचा टाकून प्यावे. तोंडातील दुर्गंधी ताबडतोब जाते. 46वी टीप आहे, ताज्या आल्याची फोड तोंडात ठेवल्यास उचकी थांबते. 47वी टीप आहे, आल्यामध्ये कोलेस्ट्रॉल कमी प्रमाणात असते, त्यामुळे रक्ताच्या गाठी बनण्यास प्रतिबंध करता येतो. तसेच कर्करोगाच्या प्रतिकारासाठीही आलं वापरतात. 48वी टीप आहे, डोके दुखत असल्यास आल्याचा चहा प्यावा, डोकेदुखी कमी होते. 49वी टीप आहे, जर वारंवार उलट्या होण्याची समस्या असेल तर आलं कांद्याच्या रसासोबत 2 चमचे प्यावे.
यामुळे उलटी होणे थांबते. आपली 50वी टीप आहे लवंग अस्थमाच्या आजारावरती फायदेशीर आहे. 30 मिली पाण्यात 6 लवंग घेऊन ते पाणी उकळून त्याचा काढा तयार करून तो काढा मधासोबत दिवसातून 3 वेळा घ्यावा. त्याने अस्थम्याच्या रोगाला फायदा होतो. अशा प्रकारे आपण पाहिले स्मार्ट गृहिणींना उपयुक्त होणारे आजीबाईच्या बटव्यातील काही 50 उपयुक्त टिप्स. माहिती उपयुक्त वाटल्यास हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील माहिती मिळेल.